हा जो शिवाजीनगरचा रोड आहे, मिथिला अपार्टमेंटच्या समोरील, तिथे म्हणजे साधारणतः प्रत्येक आता नाग रहिवासी तिथून येवजा असते. तर बरेचसे आता सकाळच्या दरम्यान महिला वगैरे, काही पुरुष मंडळी वगैरे मुलांना शाळेत सोडण्यासाठी वगैरे जातात. त्या टायमाला इकडे येणारे भरधाव वाहन एकदम जे असतात ते एकदम कोणाला दिसत नाही. त्या टायमाला भविष्यामध्ये मोठा अपघात होण्याची खूप मोठी शक्यता याच्यात काही नाकारता येत नाही. ते बऱ्याच वेळा आपण इथे पाहिल्यामुळे बी एकदम वाहने कोणी एकदम असं ब्रेक लावू शकत नाही.
लहान मुलं असे वाचलेले आता ही जी स्कूल बस वाचलेली आहे,
लहान मुलं जास्त टायमाला इथून दुकाना वगैरे कोणी जास्त जातात, समोर पेट्रोल पंप आहे, काही आहे, त्या कामानिमित्त कोणी एकदम निघत असतं घरातून. सकाळच्या टायमाला बी बरेचसे नोकर वगैरे असतात, ते कामानिमित्त निघण्यासाठी त्यांना खूप घाई असते. पण तिकडे येणारे एक वाहन जे असतं ते एकदम अगदी एकदम म्हणजे स्पीड येत असतं. आपली इथे मागणी एकच आहे की इथे स्पीड ब्रेकर वगैरे गतिरोधक लावण्यात यावा.
लवकरात लवकर गेलो तो महानगरपालिका म्हणते की सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम आहे आणि मग ते म्हणतात की हा रोड हा मोठा असल्यामुळे याच्यात गतिरोधक करता येणार नाही.
आमच्या
तरी आमची मागणी आहे, जर महानगरपालिकेने नाही केलं तर आम्ही सोसायटीमार्फत करून घेऊ, जे होईल ते करून बघून घेऊ. मग आता काय याच्या पर्याय नाही, कारण आमच्या सोसायटीच्या लोकांच्या जीविताचा खेळ आहे हा. आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे. आम्ही किती लोकांना वाचवलेलं म्हणजे केलेलं आहे आतापर्यंत. आता ज्यावेळी डंपर रात्री तर असे सुसाट वेगाने वाहत असतात की विचारू नका. रात्री आमच्या आमच्या सोसायटीला फार मोठा त्रास आहे हा.
रात्री या इकडच्या गाड्या पण एकदम जोरजोरात जात असतात ह्या रोडावरून. ह्या जे आहे दूध फेडरेशन वगैरे म्हणा किंवा डंपर म्हणा, एकदम खूप रात्री या टायमाला जोरात जात असतात. एखाद्या वेळेस तुम्ही एकदा बघून बघा.
कसले डंपर असतात?
रेतीचे आणि मातीचे खडी
रेतीचे डंपर आहे आणि नंतर याचे हे गाड्या मोठ्या, खूप मोठ्या गाड्या इथून म्हणजे जोराने अगदी वेगाने घेऊन जातात. आणि ते समोर ते हे असल्यामुळे ते स्पीड ब्रेकर असणं खूप गरजेची गोष्ट आहे.
माझेही लहान लहान मुलं आहे, दोन मुली एक मुलगा आहे. मी रोज त्यांना शाळेत आणते, नेते, सोडते आणि आम्ही इथूनच मीच गाडी चालवते, मी नेते त्यांना. तर तिथून कधी ट्रक येईल, कधी गाडी येईल, कधी डंपर येईल, कोणीही स्पीड कंट्रोल करत नाही. कुठल्याही स्पीडने येतं, कुठल्याही स्पीडने हे करतात. तर आम्हाला तिथं स्पीड ब्रेकर पाहिजे. लहान लहान मुलं खेळतात आमचे, बाहेर निघतात, तिथं दुकान आहे, तिथं समोर पेट्रोल पंप आहे. मग यांनी समोरच्यांनी काय केलं पाहिजे? गाडीची स्पीड आवरलेली पाहिजे ना. पण गाडीची स्पीड हे आवरत नाही. ज्या बिना नंबरच्या गाड्या ज्या वेगाने धावतात ते तर मागे पुढे बघत नाही. आम्हाला पण फॅमिली आहे ना, आम्हाला पण मुलं आहे, आम्ही काय करायचं?
दोनशे लोकांना.
आ दोनशे लोकांचं अपार्टमेंट आहे आमचं. मग त्यातल्या त्यातल्या त्यात आम्हाला काही झालं तर? आज ही घटना घडली आहे, उद्या आमच्या इथं होईल. मग आम्हाला आहे ना स्पीड ब्रेकर हवंय.
काय मागणी आहे तुमची?
दोघीही साईडने स्पीड ब्रेकर ठेवा.
परवाच माझी मुलगी आणि मी गाडीवरून, म्हणजे इंडिकेटर आमच्या मिथिलाच्या गेटच्या बाहेर एंट्री करायच्या पहिलेच इंडिकेटर राईट साईडचं चालू होतं माझं. माझी मुलगी मागे बसलेली होती, दादा त्यांनी, वॉचमॅन काकांनी, त्यांनी सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि बाहेर गेली मी, प- गाडी पण पाहिली, चारशे साठ टेम्पोवाला डायरेक्ट, म्हणजे माझी टू व्हीलर अशी आणि मी अशी टर्न घेणार पेट्रोल पंपकडनं, तेवढ्यामध्ये तो टेम्पोवाला डायरेक्ट म्हणजे ठोकणार, तेवढा जोरात ब्रेक लावला. मी एकदम तिथं गाडी स्टॉप करून घाबरून गेली. म्हटलं काय दादा, इंडिकेटर चालू आहे? आमच्या सिक्युरिटी काका लगे उठून आले, इंडिकेटर वगैरे चालू होतं म्हणे आणि तुम्ही कसं काय? तर त्यांनी लगेच म्हणजे त्यांनी पण हे केलं, ब्रेक दाबला, मी पण हे, म्हणजे धोकादायक आहे ना. आज आमच्या दोघी मायलेकींचं काही झालं असतं तर काय झालं असतं?
काय मागणी आपली महिलांची?
तेच आहे आम्हाला, म्हणजे आ- आमच्या गेटच्या बाहेर मेन रोडावर इकडून किंवा इकडून टर्न घेताना आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजे आणि तिथूनही आमच्या मिथिला गेटमध्ये एंट्री करताना आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजे, कारण आम्ही इथलेच असे रदी रहिवासी आहोत. त्याच्यामुळे लहान मुलं आहे, माणसं आहे, वयस्कर आहे, वृद्ध आहे, सगळं सगळेजण आहे, जवान म्हातारे. त्याच्यामुळे सगळे कोणी पाय पाय जातं, कोणी काही करतं, मॉर्निंग वॉक जातं, काही जातं. त्याच्यामुळे सगळ्यांसाठी सेफ्टी पाहिजे. असं नाही, आज मी इथली परिवारातली एक सदस्य सदस्य आहे आणि हा माझा मिथिला सोसायटी परिवार आहे. सगळ्यांच्या सेफ्टीसाठी आम्हाला एक स्पीड ब्रेकर पाहिजे, तो पण दणकट पाहिजे, कायमस्वरूपी पाहिजे. मी नाही तर माझ्यासाठी सगळ्यांचं काय म्हणणं आहे?
स्पीड ब्रेकर हवाच आम्हाला.
जर महानगरपालिकेने गेलं, सोसायटी करेल.
हा, बस मिथिला सोसायटीसाठी.
हो,
आणि आतापर्यंत आम्ही शांत बसत होतो, पण आज हे एकदम लाईव्ह उदाहरण आहे, लाईव्ह कारण आहे. त्याच्यामुळे आता कोणाला सांगण्याची आणि बोलण्याची गरजच नाहीये. आज एक झालं, जर आज ऑब्जेक्शन नाही घेतलं तर उद्या आमच्या सोबतही काही होऊ शकतं. त्याच्यामुळे हे जे आज झालेलं आहे, जे पण आहे, बिचारा कोणाचा भाऊ आहे, मुलगा आहे, नवरा आहे, बाप आहे, जो बी असेल बिचारा, फार वाईट झालेलं आहे. तर आता यापुढे ते होऊ नये यासाठी सगळ्यात पहिले आमच्यासाठी काहीतरी सुरक्षा पाहिजे आणि स्पीड ब्रेकर पाहिजे. कारण टर्न घेताना सामनेवाल्यालाही दिसत नाही की इथून गाडी येते की इथे काही गेट वगैरे. आपण त्यांनाही चुकी मानत मा- मानत नाहीये, तेही त्यांच्या स्पीडने चालत असतात, पण आपण निघतोय पण त्यांचा स्प- हा स्लो करत नाही, डायरेक्ट जातात ते, डायरेक्ट जातात.
स्लो करतच नाही ना.
आणि आता ते लाईव्ह उदाहरण घडलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या सेफ्टीसाठी स्पीड ब्रेकर पाहिजे, एक तिकडून पण, त्या साईडने पण आणि ह्या साईडने, दोघी साईडने स्पीड ब्रेकर पाहिजे.
स्पीड ब्रेकर हवाच आणि इथून पण.
कारण अक्षरशः एवढंच छातीत थरथर होत आहे ना की म्हणजे आज त्यांच्यासोबत झालं, उद्या आपल्यासोबतही होऊ शकतं.
आमचे लहान लहान पोरगे आहे, ते काय ट्युशनला जाता, कोणी काय करता है और और बड़ी बड़ी गाड़ियों का तो वो ब- देखते ही नहीं और फास्ट चलाते. ये यहाँ पे होना ही नहीं चाहिए. ये ये इतनी स्पीड में गाड़ी गांव में से जानी नहीं चाहिए. ये बहुत बेकार काम है. आज किसी के गया, कोई बच्चा आ जाएगा, कुछ किसी का कुछ होगा, किसी का कुछ भी नहीं होने वाला है.
थोडक्यात वाचले ना.
स्कूल बस तिथेच थांबतात, येणाऱ्या जाणाऱ्या त्या साईडने पण थांबतात.
ये जो हमारे बच्चों की हमारे बच्चों की सेफ्टी चाहिए पुलिस की.
रिक्षा पण इथंच थांबते ती, मुलांची व्हॅन म्हणा, रिक्षा म्हणा, इथंच थांबते.
वहाँ चौरस्ते पे पुलिस, चौरस्ते पे पुलिस को चाहिए ही चाहिए.
गेटवरच थांबलेले होते. स्कूल बस, स्कूल बस
क्यों?
तरी.
कारण क्यों कि भाई इधर से गाड़ी आ रही, इधर रोको, इधर से गाड़ी आ रही, इधर रोको, थांबा, मग जा.
मुलं गेटवर उभे असताना आणि
पोलीस संरक्षण पण.